आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे बांगड्याचा रस्सा. बांगड्याचा रस्सा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे सुकं खोबरं, लसूण, एक मोठा टोमॅटो, तो मी कापून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, पण तो लाल कलरचाच घ्यायचा, चांगला रेड असा बघून. आणि ह्या लाल मिरच्या आहेत त्या मी पाण्यात अर्धा तास अशा भिजवून ठेवलेल्या आहेत, त्या मी ह्या रस्स्यासाठी या मिक्सरच्या भांड्यात टाकते. 1 चमचा धने, थोडी बडीशेप. आता ह्याचं मी वाटण तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे आपलं हे बांगड्याचं वाटण रेडी झालेलं आहे. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यात मी 3-4 लसणाच्या पाकळ्या टाकते. त्याच्यानंतर हे जे मी वाटण तयार केलेलं ते आता हे वाटण तेल सुटेपर्यंत छानपैकी फ्राय करून घ्यायचं. त्याच्यामध्ये हळद, 2 चमचे मीठ, 2 चमचे मसाला टाकते, कारण का ही मिरची खूप तिखट आहे. 2 चमचे मसाला टाकलेला आहे, कारण का जी मी वाटणात घेतलेली मिरची होती ती जास्त तिखट होती, त्यामुळे मी आता इथे 2च चमचे मसाला टाकलाय.
आता हा मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा ह्या वाटणामध्ये तेल सुटेपर्यंत. गॅस स्लो ठेवायचा. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण होतं त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते वाटणाचं पाणी या रश्श्यामध्ये टाकलं. आता हे बघा, मला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. सारखं सारखं मच्छीच्या रश्श्यामध्ये पाणी टाकायचं नाही, कारण का असं सारखं सारखं एकदा दोनदा पाणी ओतल्याने त्या मच्छीच्या रश्श्याला जास्त चव येत नाही. त्यामुळे जेव्हा आपण वाटण टाकतो त्या वाटणामध्ये जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मी हा रस्सा उकळण्यासाठी ठेवते. आता आपल्या ह्या रश्श्याला छानपैकी उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे बांगड्याचे तुकडे सोडून घेऊया. आता ही माझ्याकडे कैरी आहे, त्यामुळे मी कैरी टाकते, नाहीतर तुम्ही कोकम पण टाकू शकता, पण आता कैरीचा सीझन आहे त्यामुळे मी कैरी टाकून घेते. आणि हे मीठ, बांगडा आणि कैरी छान शिजलेली आहे आणि आपला बांगड्याचा रस्सा रेडी झालेला आहे. आता ही कोथिंबीर टाकलेली आहे आणि 2 मिनिटाची एक उकळी दिली की बांगड्याचा रस्सा रेडी.